रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील फलटण येथे एका अठ्ठावीस वर्षीय महिला डॉक्टरने आत्महत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण राज्य हादरून गेले आहे. डॉक्टरच्या हाताच्या तळव्यावर लिहिलेली नोट, पोलीस अधिकाऱ्यावर बलात्काराचा आरोप आणि एका टेक्निशियनसोबत बिघडलेले नाते यामुळे हे प्रकरण आणखी रहस्यमय बनले आहे. या प्रकरणात सतत मोठे खुलासे होत आहेत. नुकत्याच झालेल्या खुलाशाने सर्वांचे लक्ष वेधले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार प्रशांत बनकर यांच्या घरातील वरच्या मजल्यावर डॉक्टर महिला राहत होती. पण अचानक तिच्या घराला कुलूप लावण्यात आले. तसेच तरुणी आणि प्रशांत बनकर यांच्यामध्ये देखील वाद झाला होता. प्रशांत बनकरला राग अनावर झाला. त्याने या वादानंतर तू आमच्या इथे राहायचं नाही आणि यायचं नाही असे सांगितले जात होते. अशा परिस्थितीमध्ये कुठं जायचं म्हणून तरुणी डॉक्टरने लॉजवर राहण्याचा निर्णय घेतला. या हॉटेलच्या खोलीतच तिने स्वतःला संपवून टाकले. शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून तिने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे समोर आले आहे. सातारा पोलिसांच्या मते डॉक्टरच्या हाताच्या तळव्यावर लिहिलेली नोट ही तिच्या आत्महत्येचं गूढ उलगडणारी ठरत आहे. यात पी एस आय आणि घरमालकाच्या मुलाचे, जो व्यवसायाने टेक्निशियन आहे, त्याचे नाव लिहिले आहे. पोलिसांनी दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम क्रमांक चौसष्ट बलात्कार आणि एकशे आठ आत्महत्येस प्रवृत्त करणे अंतर्गत एफ आय आर दाखल केली आहे. सुसाईड नोट व्यतिरिक्त व्हॉट्सअॅप चॅट्स आणि कॉल रेकॉर्ड्समधून नात्यातील तणाव आणि मानसिक दबावाची पुष्टी झाली आहे. पोलीस तपासात समोर आलं की डॉक्टर आणि टेक्निशियन यांच्यात गेली पाच महिन्यांपासून नातं होतं, पण गेल्या काही दिवसांपासून ते बिघडलं होतं. टेक्निशियनच्या कुटुंबाने दावा केला की डॉक्टरने लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता, ज्याला त्याच्या भावाने नाकारले होते. कुटुंबाचे म्हणणे आहे की डॉक्टर सतत फोन करून त्रास देत होती. तर पोलिसांच्या मते आरोपी टेक्निशियन तिच्यावर लग्न आणि शारीरिक संबंध कायम ठेवण्याचा दबाव टाकत होता. चॅट्समध्ये डॉक्टरने तणाव आणि डिप्रेशनसारख्या गोष्टी लिहिल्या होत्या. टेक्निशियनला शनिवारी सकाळी अटक करण्यात आली आहे. तर पी एस आय गोपाळ बदनेने रात्री फलटण पोलिसांसमोर शरणागती पत्करली. कोर्टने टेक्निशियनला अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस आता call details, social media records आणि चॅट्सची तांत्रिक तपासणी करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.